जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी शिबानी जोशी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, येत्या चार जूनला लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठीची मतमोजणी संपूर्ण देशभरामध्ये होणार आहे. आपल्या राज्यातही चार जूनला मतमोजणी होणार आहे. त्यासाठी प्रशासनानं कोणती तयारी केली आहे, कशा प्रकारे खबरदारी घेतली आहे याची माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी सर यांना निमंत्रित केलंय. त्यांच्याकडून आपण या सर्व तयारीचा आढावा घेऊया आणि कशा प्रकारे खबरदारी घेतली हे देखील जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
आता मी म्हटलं तसं मतदान तर सगळीकडे पार पडलेलंच आहे आणि आपल्या राज्यामध्ये ज्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत त्याची मतमोजणी होणार आहे. खूप मोठी ती प्रक्रिया आहे चार जूनला. तर यासाठी आपलं आता प्रशासन नेमकं कसं काय संशय आहे?
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पाच टप्प्यांमध्ये मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि आता तुम्ही म्हटलात तसं मतमोजणीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. चार जून हा मतमोजणीचा दिनांक निश्चित केलेला आहे आणि मतमोजणीसाठीची जी पूर्वतयारी असते ती आमचे सर्व जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी, प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी ती पूर्वतयारी पूर्ण केलेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने मतमोजणीची जागा निश्चित करणे हा भाग एक महत्त्वाचा असतो. त्याचं कारण असं की मतमोजणीची जागा ही पोल्ड ई व्ही एम म्हणजे मतदान ज्या मतदान यंत्रांवरती झालं अशी मतदान यंत्र ज्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेली असतात त्याच्या जवळच त्याच्याच परिसरामध्ये शक्यतो मतमोजणी केंद्र ठेवण्याचा हा प्रयत्न असतो. ही जागा आधी नोटिफाय करावी लागते. या मतमोजणीच्या स्थळाबद्दल सर्व उमेदवारांना, राजकीय पक्षांना आधी कल्पना द्यावी लागते आणि त्याप्रमाणे तिथे प्रत्यक्ष तयारीचा भाग म्हणून काही बॅरिकेडिंग असेल, पत्रकार कक्षाची उभारणी असेल, मतमोजणीची जी टेबल्स असतात त्या टेबल्सची संख्या नियमाप्रमाणे ठरवून ती टेबल्स निश्चित करणे, त्याचबरोबर त्या मतदारसंघामध्ये किती पोलिंग स्टेशन्स आहेत, किती मतदान केंद्र आहेत याच्यावरती आधारित फेऱ्यांची संख्या म्हणजे मतमोजणी फेऱ्या किती होणार ते आधी निश्चित करावं लागतं. प्रत्येक टेबलला कोणत्या क्रमांकाचं मतदान केंद्र आणि त्या केंद्रावरचं जे मतदान यंत्र आहे ते मोजणीसाठी येणार याची निश्चिती आधी करावी लागते. मतदान यंत्र हे स्ट्रॉंग रूममधून त्या काउंटिंगच्या हॉलपर्यंत कोण आणणार, कोणत्या मार्गाने आणणार, त्याची सुरक्षितता कशी, याखेरीज स्ट्रॉंग रूमला सुद्धा तुम्हाला कल्पना आहे की थ्री टियर सिक्युरिटीची रिंग असते. त्याप्रमाणेच मतमोजणी केंद्राला सुद्धा स्थानिक police, C A P F अशी कडेकोट सिक्युरिटीचा सगळा बंदोबस्त हा केलेला असतो. आणि मतमोजणीच्या दिनांकाआधी ही सर्व व्यवस्था पूर्ण झालेली आहे किंवा नाही याची खात्री करून घ्यावी लागते आणि ही खात्री जिल्हा निवडणूक अधिकारी हे करून घेत असतात. यासाठी भारत निवडणूक आयोगाने वेळोवेळी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांवर हुकूम सगळी तयारी झाली किंवा नाही याची खबरदारी घेणं ही आवश्यक ठरतं.
बरोबर. आता तुम्ही सुरक्षिततेविषयी सांगितले की कशी खबरदारी घेतली, पोलीस सज्ज आहेत वगैरे. पारदर्शकता ठेवण्यासाठी आपण काय काय केलेलं असतं?
एकूणच निवडणूक प्रक्रियेमध्ये, मतदान प्रक्रियेमध्ये आणि मतमोजणी प्रक्रियेमध्ये सुद्धा पारदर्शकतेबद्दल भारत निवडणूक आयोग खूप आग्रही आहे आणि नुसता आग्रही नाही तर त्यांच्या अनेक निर्देशांमधून ती पारदर्शकता आपल्याला दिसून येते. काही मी उदाहरणं सांगतो. आता उदाहरणार्थ प्रत्येक मतदान केंद्राचं जे मतदान यंत्र आहे, आपल्याला कल्पना आहे की मतदान यंत्राचे तीन भाग, पहिला म्हणजे कंट्रोल युनिट, दुसरं बॅलेट युनिट्स आणि तिसरा म्हणजे व्ही व्ही पॅट.
बरोबर.
याच्यापैकी मतांची जी नोंदणी झालेली आहे ही कंट्रोल युनिटमध्ये झालेली आहे.
बरोबर.
त्यामुळे स्ट्रॉंग रूममधून त्या त्या मतदान केंद्राचं कंट्रोल युनिट हे त्या मतदान केंद्रासाठीचा जो टेबल असेल ठरलेला तिथे आणलं जातं. तिथं काउंटिंग सुपरवायझर, काउंटिंग असिस्टंट असा स्टाफ असतो प्रत्येक टेबलला. त्या टेबलवरती हे मतदान यंत्र आणल्यानंतर त्याबरोबरच त्या मतदान केंद्रासाठीचा सेव्हन्टीन सी म्हणजे प्रिसाइडिंग ऑफिसर्स डायरी, म्हणजे जेव्हा मतदान पार पडलं तेव्हा तिथल्या मतदान केंद्राध्यक्षाने या फॉर्म सेव्हन्टीन सीमध्ये तिथे किती मतं पडली, ई व्ही एममध्ये किती मतं नोंदवली गेली याचा सगळा हिशोब लिहिलेला असतो. आणि हा हिशोब मतदान संपतं त्याच वेळेस त्या त्या मतदान केंद्रावरचे जे पोलिंग एजंट्स असतात, म्हणजे उमेदवारांचे आणि राजकीय पक्षांचे जे प्रतिनिधी असतात, त्यांना त्याची प्रत दिलेली असते.
हां.
आता ती प्रत आणि हा जो सेव्हन्टीन सी फॉर्म आहे त्यातला हिशोब हा पुन्हा मतमोजणी केंद्रावरती त्या मतदान केंद्राच्या मतदान यंत्राबरोबर तिथे पुन्हा तो उपस्थित केला जातो. सील्ड एन्व्हलोप असतं.
अच्छा.
हे एन्व्हलोप उघडून तिथं जे काउंटिंग एजंट्स उपस्थित आहेत त्यांच्यासमोर तो हिशोब दाखवला जातो की मतदान केंद्राध्यक्षाने या मतदान यंत्रामध्ये इतके इतके वोट्स पडलेले आहेत असं लिहिलेलं आहे. मतदानाच्या दिवशीच त्याची कॉपी पोलिंग एजंट्सना दिलेली आहे आणि आता या मतदान यंत्रामध्ये टोटल वोट्सची संख्या ही तेवढीच आहे.
तर काउंटिंग एजंट्स म्हणजे कोण? तर प्रत्येक उमेदवाराला एका टेबलसाठी एक असा आपला एक काउंटिंग एजंट नेमता येतो.
अच्छा.
याखेरीज उमेदवार स्वतःसुद्धा मतमोजणी केंद्रावरती येतो. त्याचबरोबर त्यांचा एक निवडणूक प्रतिनिधी हा सुद्धा येऊ शकतो.
अच्छा.
म्हणजे प्रत्येक टेबलला एक काउंटिंग एजंट, स्वतः उमेदवार आणि त्यांचा निवडणूक प्रतिनिधी एवढे लोक त्या उमेदवाराच्या वतीने या सगळ्या काउंटिंग प्रोसेसवर लक्ष ठेवण्यासाठी उपस्थित असतात.
बरोबर.
तर या काउंटिंग एजंट्सना तो सेव्हन्टीन सी फॉर्म दाखवला जातो.
अच्छा.
त्याचबरोबर कंट्रोल युनिटचं ऑन बटन चालू करून तिथं टोटल वोट्स पोल्ड ही जी संख्या आहे ती संख्या दाखवली जाते.
बरोबर.
सेव्हन्टीन सीमध्ये नोंदवलेली संख्या आणि या कंट्रोल युनिटच्या डिस्प्लेवरती दिसणारी टोटल वोट्सची संख्या ही जुळावी लागते, जुळली पाहिजे. ही जुळली नाही तर तिथे ऑब्जेक्शन घेता येतं. ती संधी काउंटिंग एजंट्सना असते.
अच्छा.
कित्येक काउंटिंग एजंट्सकडे आपल्याच उमेदवाराचे जे कोणी पोलिंग एजंट्स त्या त्या मतदान केंद्रावरती मतदानाच्या दिवशी नेमलेले असतात त्यांच्याकडे दिलेली सेव्हन्टीन सीची कॉपीसुद्धा असते. म्हणजे त्या कॉपीतल्या आकड्याबरोबर, त्या संख्येबरोबर सुद्धा याचं टॅलिंग करता येतं.
मॅच करू शकतो.
आणि या पद्धतीनं पारदर्शकतेने जेव्हा हेच मतदान यंत्र त्या पोलिंग स्टेशनवरती होतं, तेच मतदान यंत्र आता या टेबलवरती आलेलं आहे आणि त्यामधल्या मतांची संख्या आपण आता मोजतो आहोत हे दाखवल्यानंतर त्या मतदान यंत्राचं सील सगळ्या काउंटिंग एजंट्सना दाखवलं जातं आणि त्या सीलचा सुद्धा नंबर असतो.
अच्छा. अच्छा.
हा नंबर सुद्धा त्या त्या मतदान केंद्रावरच्या पोलिंग एजंट्सना दिलेला असतो. याची खात्री केली जाते की हे तेच सील आहे, तेच मतदान यंत्र आहे. आणि एवढंच नाही तर याबाबतचा कागद तयार करून सर्व काउंटिंग एजंट्सची सही त्यावरती घेतली जाते की हेच मतदान यंत्र त्या केंद्रावरती होतं, त्याच्यामध्ये एवढी वोट्स पोल्ड दिसत आहेत, प्रिसाइडिंग ऑफिसर डायरीमध्ये ही संख्या आहे, हे दोन्ही टॅली होत आहेत आणि आता काउंटिंग सुरू करायला हरकत नाही. ही झाली काउंटिंगची सुरुवात.
म्हणजे एवढा पारदर्शकपणा पहिल्याच स्टेजला.
हो, ही काउंटिंगच्या सुरुवातीसाठीचा पारदर्शकपणा. आता प्रत्यक्ष प्रत्येक कंट्रोल युनिटमध्ये जेव्हा बटन दाबून एकेका उमेदवाराला किती मतं पडली याचा डिस्प्ले सुरू होतो तेव्हा सूचना अशा स्पष्ट आहेत की हा डिस्प्ले जाळीच्या बाहेर उभे असलेल्या सर्व काउंटिंग एजंट्सना दिसला पाहिजे असं ते कंट्रोल युनिट धरावं लागतं. आपल्याला कल्पना आहे की टेबल्स जी असतात ही टेबल्सच्या आजूबाजूला जाळी लावलेली असते आणि जाळीच्या बाहेरून काउंटिंग एजंट्स ती जी काउंटिंग प्रोसेस आहे याच्यावरती लक्ष ठेवत असतात. त्यांना बाहेरून ते डिस्प्ले दिसला पाहिजे. आणि एखाद्या काउंटिंग एजंटने जर म्हटलं की अमुक एका उमेदवाराचा मला नीट संख्या दिसली नाही तर ते परत दाखवा, तर ते परत सुद्धा दाखवलं जातं.
प्रत्येक उमेदवाराला पडलेल्या मतांची संख्या लिहून काढली जाते. प्रत्येक उमेदवाराची मतांची संख्या टोटल एकूण जी मतं आहेत त्या यंत्रावरची याच्याशी टॅली केली जातात आणि त्या कागदावरती सुद्धा प्रत्येक काउंटिंग एजंटची सही घेतली जाते.
अच्छा.
याच्यामध्ये त्याला काही ऑब्जेक्शन असेल, काही आक्षेप असेल तर तो आक्षेप तो तिथे व्यक्त करू शकतो. ताबडतोब तिथं जे निवडणूक निर्णय अधिकारी किंवा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बसलेले आहेत त्यांच्यापर्यंत तो आक्षेप नेला जातो. ते याची छाननी करतात, आक्षेप योग्य आहे किंवा नाही हे तपासतात आणि त्यावरती निर्णय देतात. तर अशा प्रकारे एकूणच सगळ्या या काउंटिंग प्रोसेसमध्ये पारदर्शकता फार कसोशीनं जपलेली दिसून येते आपल्याला.
बरोबर. आता तुम्ही हे तीन मशीनबद्दल सांगितलं. पहिलं तर सांगितलं, त्यानंतर दुसरं आपलं ॲक्च्युअल आणि नंतर व्ही व्ही पॅटशी सुद्धा आपण ते मॅच करतो, तर ते पण ती तिसरी प्रोसिजर असेल मला वाटतं, तिसरी स्टेप असेल.
सांगतो, आपल्याला कल्पना आहे की मी मघा म्हटलं तसं नोंदणी जी झालेली आहे मतांची ती कंट्रोल युनिटमध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे काउंटिंगसाठी सर्वप्रथम कंट्रोल युनिट त्या मतदान केंद्राचं हे टेबलवरती आणलं जातं आणि त्याच्या डिस्प्लेवरून प्रत्येक उमेदवाराला पडलेली मतं ही नोंदवली जातात, लिहिली जातात, त्याची काउंटिंग एजंटसुद्धा नोंद घेतात. असं जरी असलं तरी प्रत्यक्षात पूर्ण काउंटिंग प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर एकूण मतदारसंघाच्या म्हणजे मतदारसंघामध्ये जेवढे एकूण मतदान केंद्र आहेत त्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रातल्या पाच व्ही व्ही पॅट्सची मोजणी, त्यातल्या स्लिप्सची मोजणी ही करणं मॅन्डेटरी आहे.
अच्छा.
म्हणजे एकूण सगळ्या कंट्रोल युनिटची मोजणी झाली, मतांची नोंदणी झाली, पण तरी देखील त्याच्यानंतर पाच व्ही व्ही पॅट निवडले जातात. हे रँडमली निवडले जातात, म्हणजे अक्षरशः लॉटरी पद्धतीने प्रत्येक मतदान केंद्राच्या क्रमांकाची चिठ्ठी अशा सगळ्या चिठ्ठ्या एकत्र करून टाकल्या जातात.
अच्छा.
रँडमली निवडणूक आयोगाचे जे निरीक्षक आहेत ते चिठ्ठ्या उचलतात आणि अशा पाच ज्या चिठ्ठ्या येतील अशा कोणत्याही पाच व्ही व्ही पॅट्स आणली जातात. व्ही व्ही पॅटच्या स्लिपच्या काउंटिंगसाठी एक वेगळं केबिन उभारलेलं असतं.
अच्छा.
त्या केबिनमध्येच या व्ही व्ही पॅटच्या स्लिपचं काउंटिंग करता येतं. आणि मग हे जे पाच व्ही व्ही पॅट्स तपासली जातात एकामागून एक, त्याच्यामध्ये प्रत्येक उमेदवाराला पडलेली मतं आणि त्याच मतदान केंद्राच्या कंट्रोल युनिटमधनं जी मतं समोर आलेली आहेत त्याची केलेली नोंद हे टॅली केलं जातं आणि ही यादी, ही दोन्ही संख्या या जुळल्या पाहिजेत.
ती मॅच कर.
आणि तुम्हाला सांगतो, आत्तापर्यंत कुठल्याही व्ही व्ही पॅटच्या स्लिप्सची संख्या, मतदान जे झालेलं आहे, उमेदवार निहाय पडलेल्या मतांची संख्या आणि कंट्रोल युनिटमधल्या मतांची संख्या याच्यामध्ये आज तागायत एकाचाही फरक पडलेला नाही.
वा.
आणि हे रँडमली निवडलेली असतात. कोणतीही मतदान केंद्र त्याच्यामध्ये येऊ शकतात आणि त्याची मोजणी पण केली जाते.
बरोबर. कारण आपण जेव्हा खूप जाहिराती केल्या त्यावेळेला कायम हे दाखवलंय की तुम्ही थोडा वेळ ते दाबून ठेवा तर आणि व्ही व्ही पॅटमध्ये बघा की ते तुमचं मत पडलंय की नाही. त्यामुळे आपोआप ते तिकडे मॅच सुद्धा होऊ शकतं, म्हणजे इथे पडलेलं मत आपल्याला व्ही व्ही पॅटवर दिसू शकतं.
आणखी एक तरतूद आहे, म्हणजे कुणाला जर अशी शंका आली की कंट्रोल युनिटमध्ये दाखवलेली मतांची संख्या आणि प्रत्यक्ष व्ही व्ही पॅटमध्ये वेगळी असू शकते, असं जर एखाद्या उमेदवाराला, त्याच्या प्रतिनिधीला किंवा एखाद्या काउंटिंग एजंटला वाटलं तर ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तिथल्या तिथे अर्ज करू शकतात.
हां, अच्छा,
त्याला आपण छप्पन्न डी हा जो रूल आहे त्याच्या खालचा अर्ज म्हणतो. तो अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी डिसाईड करतात आणि त्यांनी जर ठरवलं तर त्या व्ही व्ही पॅटच्या स्लिपची संख्या ती सुद्धा मोजली जाते सगळी काउंटिंग प्रोसेस झाल्यानंतर.
मोजली जाते.
म्हणजे शंका आली तर ती आपण व्यक्त करू शकता आणि ती शंका दूर करण्याची पुरेपूर तरतूद ही भारत निवडणूक आयोगाच्या नियमावलीमध्ये केलेली आहे.
सर, आपण मतदानाच्या आधी आपल्या विभागाकडून आणि प्रशासनाकडून खूप जाहिराती केल्या, लोकांना खूप पटवून दिलं की मतदान करा, तो कसा आपला अधिकार आहे, आणि त्यामुळे आपल्याला दोन हजार एकोणीसच्या तुलनेत थोडीशी वाढ का होईना आपल्या राज्यात मतदानाची वाढलेली दिसतीये. म्हणजे ही चांगली गोष्ट आहे की मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ झाली आहे, तर त्याबद्दल काय सांगता येईल?
ही बाब खरी आहे की मतदानाची टक्केवारी चांगली असावी, विशेषतः नागरी भागामध्ये, महानगरांमध्ये मतदानाची प्रवृत्ती कमी होत चाललेली आहे असं एक चित्र होतं. या पार्श्वभूमीवरती आम्ही मतदानाच्या आधी खूप मोठ्या प्रमाणात जाहिराती केल्या, अभियानं राबवली आणि त्याचं फळ म्हणून की काय, आणि त्याचबरोबर मतदार याद्यांमध्ये ज्या काही सुधारणा आणि दुरुस्त्या झाल्या नियमानुसार त्याचा परिणाम म्हणून यावेळेस असं दिसतं की मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या महाराष्ट्रात जे मतदान झालं त्याच्यापेक्षा पॉईंट सेव्हन्टी पर्सेंट एवढं मतदान यावेळेस जास्त झालं. विशेषतः असं की भारत निवडणूक आयोगाने अशा सूचना दिलेल्या होत्या की मतदान टक्केवारीबद्दल दोन प्रकारे प्रयत्न करा. एक म्हणजे असलेली टक्केवारी टिकवून ठेवा आणि दुसरं म्हणजे त्यामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न करा. मला असं दिसून येतंय की अनेक राज्यांमध्ये ही टक्केवारी थोडीशी खाली पण गेलेली आहे, पण महाराष्ट्रामध्ये मात्र ही टक्केवारी कायम राहिलेली आहे आणि त्याच्यात मार्जिनल का होईना, थोडीशी का होईना, पण वाढच आपल्याला दिसून येते.
बरोबर. आता चार जूनला मतमोजणी होणारे सगळ्यांचेच लक्ष त्याच्याकडे लागलेलं आहे, त्याच्याबरोबर ते प्रसारमाध्यमांचं तर लागलेलं आहेच. तर या दिवशी प्रसारमाध्यमांसाठी सुद्धा आपण काही अशा सूचना देऊ शकता का की त्यांनी सुद्धा कशी एक खबरदारी घ्यावी किंवा सुरक्षा बाळगावी किंवा एक पारदर्शकता बाळगावी, याबद्दल आपण काही सांगू शकाल का?
आपल्याला कल्पना असेल की प्रत्येक काउंटिंग सेंटरवर म्हणजे प्रत्येक मतदारसंघाचं जे मतमोजणी केंद्र आहे तिथे पत्रकारांसाठी विशेष व्यवस्था केलेली असते. तिथे पत्रकारांनी थांबावं आणि ज्या काही अधिकृत घोषणा होतील म्हणजे प्रत्येक फेरीनंतर प्रत्येक उमेदवाराला किती मतं पडलेली आहेत त्या मतदारसंघात, या मतांची संख्या किती, नोटाची संख्या किती, ही सगळी माहिती त्या मीडिया सेंटरमध्ये ही अधिकृतरित्या दिली जाते. माझी अशी अपेक्षा राहील की सर्व पत्रकारांनी, सर्व माध्यमांनी अधिकृत माहितीवरती विश्वास ठेवून त्या माहितीचं प्रसारण करणं आवश्यक आहे. अन्यथा काही चुकीची माहिती, चुकीचे आकडे असे अफवांच्या स्वरूपात सुद्धा फिरत असतात, त्यावरती विश्वास न ठेवता अधिकृत घोषणांवरती लक्ष ठेवलं पाहिजे. आणि त्यासाठी काउंटिंग सेंटरला जी अरेंजमेंट केलेली आहे, तर जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या वतीने ती व्यवस्था केलेली आहे, त्यांच्या परवानगीने तिथे उपस्थित राहून तिथल्या सुविधांचा लाभ घ्यावा आणि योग्य ती माहिती प्रसारित करावी अशी माझी अपेक्षा राहील.
बरोबर. सर, आत्ता तुम्ही खबरदारी काय घेतली, पारदर्शकता राखण्यासाठी काय केलं याची माहिती दिलीत, पण एकूणच थोडक्यात ही मतमोजणीची प्रक्रिया म्हणजे अगदी पहिल्यापासून तुम्ही म्हणता तसं अधिकृत जाहीर करेपर्यंतची अशी प्रक्रिया थोडक्यात सांगू शकाल का?
ही प्रक्रिया अशी आहे की मतमोजणीच्या दिवशी सकाळी साधारण सहा वाजेच्या सुमाराला स्ट्रॉंग रूम उघडलं जातं. आपल्याला माहिती आहे की मतदानाच्या दिवशी त्या त्या मतदान केंद्रावरून ती मतदान यंत्र ही स्ट्रॉंग रूमपर्यंत आणलेली असतात सलग प्रवास करून.
अच्छा.
तिथं त्याचं व्यवस्थित सिलिंग जे मतदान केंद्रावरतीच झालेलं असतं ते सिलिंग झालेलं मतदान यंत्र हे स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलं जातं आणि स्ट्रॉंग रूम सील करताना भारत निवडणूक आयोगाचे केंद्रीय निरीक्षक, सर्व उमेदवार आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या उपस्थितीत ते सील केलेलं असतं.
हं.
हे जे सील आहे हे उघडलं कधी जातं तर मतमोजणीच्या दिवशी सकाळी सहाच्या सुमाराला सगळ्यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा सील उघडलं जातं.
अच्छा.
सगळ्यांच्या समोर मग ती मतदान यंत्र ही टप्प्याटप्प्याने बाहेर काढली जातात. उमेदवाराला त्याच्यावरती लक्ष ठेवता येतं. त्याच्यानंतर आठ वाजता प्रत्यक्ष मतमोजणीला जी सुरुवात होते या मतमोजणीमध्ये प्रथम पोस्टल बॅलेट्स म्हणजे डाक मतपत्रिका यांची मोजणी आधी सुरू होते. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, पोस्टाने आलेल्या मतपत्रिका आणि त्याचबरोबर E T P B M S या सॉफ्टवेअर थ्रू आलेल्या मतपत्रिका. या सॉफ्टवेअरच्या थ्रू सर्व्हिस वोटर्स जे आहेत म्हणजे आपले जे सैन्यातले बांधव आहेत त्यांनी केलेलं मतदान हे E T P B M S मार्फत येत असतं.
अच्छा.
तर या दोन्हीची जी मोजणी आहे ती आधी हाती घ्यावी लागते आणि ही मोजणी सुरू झाल्यानंतर अर्ध्या तासाने प्रत्यक्ष टेबल्सवरती मतदान केंद्र निहाय, मी मघा सांगितलं तशा त्या फेऱ्या सुरू होतात आणि त्या त्या मतदान केंद्राचं सी you control unit हे टेबलवरती आणून त्यातल्या मतांची मोजणी केली जाते. अशा साधारणपणे प्रत्येक मतदारसंघात जितके मतदान केंद्र आहेत त्याच्या संख्येवर अवलंबून असते ती फेऱ्यांची संख्या. काही मतदान काही मतदारसंघांमध्ये बावीस फेऱ्यांमध्ये मोजणी आटोपते, काहीमध्ये सव्वीस फेऱ्या लागतात, डिपेंड्स. तर त्याप्रमाणे या सर्व फेऱ्या पूर्ण केल्या की या फेऱ्या पूर्ण करेपर्यंत पोस्टल बॅलेटचं काउंटिंगसुद्धा पूर्ण झालेलं असतं. याचं फायनल एक डेटा शीट तयार केलं जातं. या डेटा शीटमध्ये ही सगळी माहिती भरली जाते आणि नंतर माननीय निरीक्षक महोदय जे आहेत भारत निवडणूक आयोगाचे, त्यांच्या परवानगीने निकाल जाहीर केला जातो. निकाल जाहीर केल्यानंतर त्या निवडून आल्याचं सर्टिफिकेट, प्रमाणपत्र हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या हस्ते त्यांच्या स्वाक्षरीने हे त्या नवनिर्वाचित लोकसभा सदस्याला दिलं जातं. त्याचबरोबर त्यांना एक पत्रसुद्धा दिलं जातं जे आमच्याकडे लोकसभा सचिवालयाकडून आता प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये नवनियुक्त सदस्यांनी दिल्लीत येताना कोणकोणती कागदपत्रे घेऊन यायची याची माहिती दिलेली आहे. हे त्यांच्याकडे दिलं जातं आणि मग त्यांनी दिल्लीत गेल्यानंतर लोकसभा सचिवालयात ती सगळी कागदपत्र दाखवून पुढची कार्यवाही सुरू होते.
अच्छा सर, आता आचारसंहिता सुरू आहे, तर चार जूनला मतमोजणी होईपर्यंतच ही आचारसंहिता असते का नंतर सुद्धा ती लागू राहते, ह्याच्याबद्दलचे काय नियम आहेत?
बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की मतदान संपलं म्हणजे आचारसंहिता संपली आणि नाही तर मतमोजणी संपली की आचारसंहिता संपली. पण वस्तुस्थिती तशी नाही आणि नियम पण तसा नाही. नियम काय म्हणतो, लोकसभा निवडणुकीबद्दल बोलायचं तर निवडणुकीची घोषणा झाली त्या दिवसापासून, म्हणजे आपल्याला आठवत असेल की भारत निवडणूक आयोगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी या निवडणुकांची घोषणा केलेली आहे. त्यामुळे सोळा मार्चपासून आचारसंहिता सुरू झाली. ही आचारसंहिता नवीन लोकसभा स्थापित होईपर्यंत, म्हणजे त्यासाठीचं जे नोटिफिकेशन आहे हे पब्लिश होईपर्यंत ही आचारसंहिता अस्तित्वात राहणार आहे.
अच्छा.
आता मतदानाचा दिनांक, मतमोजणीचा दिनांक उलटल्यानंतर सुद्धा पुढची सगळी प्रक्रिया पार होऊन मतमोजणीनंतर काही दिवस लागतात आणि त्या दोन चार दिवसामध्ये, कधी कधी आठ दिवसामध्ये फायनल नोटिफिकेशन झालं की आचारसंहिता अधिकृतरित्या संपुष्टात येते.
अच्छा.
त्यामुळे सध्या आचारसंहिता चालू आहे. आचारसंहितामध्ये कुठलीही शिथिलता भारत निवडणूक आयोगाने दिलेली नाही.
ज्या कोणत्या कामांसाठी अर्जन्सी असेल, महत्त्वाची कामं असतील, उदाहरणार्थ पिण्याच्या पाण्याचं काही काम असेल, अशा कामांसाठी म्हणून भारत निवडणूक आयोगाने एक प्रक्रिया निश्चित केली आहे. त्यांच्याकडे अर्ज केला त्या त्या विभागाने आमच्यामार्फत तर त्याला विशेष मान्यता दिली जाते आणि अशी मान्यता दिल्यानंतर ते काम आचारसंहिता चालू असताना सुद्धा हाती घेता येतं. मला हे सांगायला आनंद वाटतो की या लोकसभा निवडणुकीत आचारसंहिता लागल्यानंतर अशी जवळपास एकोणसाठ प्रकरणांमध्ये आपल्या वेगवेगळ्या विभागांनी भारत निवडणूक आयोगाला परवानगी मागितली सूट देण्याची आणि एकोणसाठ प्रकरणांमध्ये ती सूट मिळाली सुद्धा आणि ती अतिमहत्त्वाची कामं, जनहिताची कामं ही चालू राहिलेली आहेत.
अच्छा सर, आता तुम्ही अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी आहात, खूप जबाबदारीचं असं काम आहे तुमच्याकडे. तर आता ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही नागरिक, आपले कर्मचारी जे हे काम करणार आहेत मतमोजणीचं, राजकीय पक्ष, राजकीय नेते, प्रसारमाध्यमं यांना काय सल्ला असं म्हणता येणार नाही, पण काय सूचना द्याल?
मी सर्वांनाच असं म्हणेन की एकूणच निवडणुकीचं काम, त्यातली मतदान प्रक्रिया तिथपासून ते आता मतमोजणीच्या टप्प्यापर्यंत आपण आलेलो आहोत आणि अतिशय यशस्वीपणे आपण सर्वांनी मिळून ही वाटचाल केलेली आहे. आता जे मतमोजणीचं काम आहे हे काम जो आमचा शासकीय कर्मचारी वर्ग करतो आहे, करणार आहे, हे एका अर्थी फार काळजीपूर्वक करण्याचं महत्त्वपूर्ण असं हे काम आहे. या कामामध्ये सर्व राजकीय पक्षांनी, सर्वच नागरिकांनी सहकार्य करावं. हे सहकार्य करत असताना भारत निवडणूक आयोगाचे जे नियम आहेत त्या नियमांच्या चौकटीत आपण सगळ्यांनी राहून ही मतमोजणी यशस्वी करावी. योग्य पद्धतीनं निर्णय आपल्या सगळ्यांच्या हाती येईल. वेळोवेळी निवडणूक निर्णय अधिकारी जे निर्देश देतील ते बंधनकारक आहेत. मतमोजणी केंद्रावरती मोबाईल आणता येणार नाही किंवा तिथे मतमोजणीच्या प्रक्रियेत कोणती बाधा आणता येणार नाही, याबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा अधिकार हा सर्वोच्च आहे. त्यामुळं स्थानिक पातळीवरती त्या मतमोजणी केंद्रावरचा सर्वोच्च अधिकारी म्हणून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्देशाप्रमाणे कामकाज करावं आणि मतमोजणी प्रक्रिया पूर्ण करावी असं माझं अपील राहील.
सर, तुम्ही आज आलात आणि एकूणच आता मतमोजणीसाठी आपल्या प्रशासनानं नेमकी काय खबरदारी घेतली आणि काय तयारी सुद्धा केली याची खूप सविस्तर अशी माहिती दिलीत आणि लोकांना सुद्धा नेमकी ही मतमोजणीची प्रक्रिया कशी असते याविषयीची माहिती तुमच्याकडून खूप चांगल्या रीतीने मिळाली. त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.